हा, आम्ही आलोय येलदरी, येलदरी धरण. चला, आता पाहू शकता तुम्ही हे येलदरी धरणचं जुनं बुद्धविहार, हे गोलाई.
पंचवीस पन्नास वर्षाखालची.
या पन्नास वर्ष झाले याला सर्व. हे जिल्हा परिषद शाळा येलदरी धरणाची. हे आमचं गाव. इकडून इकडून
इकडे इकडे इकडे
राईट साईड. इथे होते हॉटेल, एकाने टाकलेलं आहे. हे आमच्या आजोबांचं कार्यालय. आमचे आजोबा इथे होते, इथे ड्युटी होती. हे नंतर मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था झाली. हे मंदिर,
नजीक आहे.
हे क्वार्टर येलदरीचे. आणि हे मंदिर फेमस मंदिर आहे इथले, हनुमानाचं मंदिर बघू शकता तुम्ही, हनुमान मंदिर. हे इथे इथे मंडप आमच्या लग्नाचा. इथे काय
कुत्र्याचा आवाज येतो का रे?
काय आणि आलोय आम्ही वधू मंडपी.
आणि मिक्सरचं भांड काय भेटमध्ये आणलंय आपल्याला.
मिक्सर मिक्सर मिक्सरचं भांड आहे. आम्ही काम करायला नाही.
दिसलं पाहिजे इकडे.
हे आमचे स्वयंपाकी इंटरनॅशनल सगळे,
ओके, thank you. ठीक आहे दादी.
हे सगळे शेफ आहेत, इंटरनॅशनल शेफ आहेत. ताज हॉटेल, फिज हॉटेलमध्ये बी एवढं भारी खाणं बनवत नाही तेवढं बनवतात ते भारी.
ये कुक आहे आम्हाला सर तिथं.
पैलवान. यांचं नाव
मोन्या.
मोन्या.
मोन्या रणखांब.
हे मोन्या रणखांब. हे तुझ्या पप्पाचं नाव काय?
चंद्रशेखर. चंद्रशेखर.
काय मोय.
चंद्रशेखर आझाद.
आता आम्ही एवढ्या वर्षानं भेटल्यानंतर सगळे रणखांब.
सगळे रणखांब रणखांबच आहेत आता बसलेले इथं.
रणखांब कंपनी. हे छोटे रणखांब, हे जे बसून इथं सेफ कापायले
लाईव्ह चालू.
कोणते?
हे
हो, आता आता द्या.
हा, हे तुमचे रणखांब साहेब छोटे सेफ कापणारे.
या बटाटा बटाटा. चलो, अभी ठीक हो गया इतना.
बटाटा कटिंग.
आमचे आजोबा ओळख आहे की
हे आमची ओळख आहे.
आमचे आजोबा.
साईडला ते
आणि आम्ही निघलोय आता डॅमकडे, येलदरी डॅम. चला, Yeldari dam.
ते खाली मिळत का? लॉक केले का पाठीमागे?
तिकून तिकून करा. थांब थांब, होतच सगळे. हे आमची येलदरी, आमचं गाव. आमचे आजोबा इथे सर्व्हिसला होते. हे क्वार्टर सगळ्याकडच्या इरिगेशन डिपार्टमेंट डॅमचे असे हाल झाले आहेत, बघू शकता. इ- इथे एका आजोबाचं घर होतं जयदीप आपल्या. हे इथं पडलं हे धरण आणि हे बोटिंग.
कोणती
बघू, बोटिंगचं आहे वाटतंय ना,
बोटिंग नाही रे, ते हे आता आपले रेस्क्यू टीम वाले.
जाता येते तिथे.
नाही ना, गाडी नाही ना.
हम्म
रेस्क्यू टीम वाले,
बघू शकता तुम्ही. इकडे क्वार्टर आहेत. M S C B irrigation.
N D R F team राहिलं ना, त्यांची टीम आहे.
हां हां नाही, मत्स्यपालनवाल्याचं असेल ते. प्रायव्हेट झालं ना ते मा मछलीचं हे.
हो ना, ते एन डी आर एफ वाले आहेत ना इथं, ते तैनात आहेत ना.
हां, हे काय एक्सपोर्ट होते वाटते बाहेर मा- माशा बाहेर पाठवतात मुंबईला वगैरे,
हम्म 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 मुंबईला नाही पाठवत, बाहेर देशात.
बाहेर देशात. अरे वा.
मुंबईला तर आहेच ना आमच्या.
हम्म, हम्म. हे गोड पाण्यातले म्हणून असतील ना माशा.
हां,
अरे मित्रा, जे ते मध्ये हे आमचे अं, नवीन प्रोड्युसर आहेत. तर नवीन चित्रपट आम्ही करतोय नाशिक, आणि आम्ही लोकेशन बघायला आलोय.
कुठं सर डायरेक्ट
बघू शकता, खंडर झाले बाबा सगळे.
सगळं काय नाही, पन्नास वर्षापूर्वी पूर्वीचं आहे, पन्नास साठ वर्ष, साठ
पन्नास साठ वर्ष. आता आमच्या त्या आजोबा रिटायर होऊनच अं, समजा पंचवीस कि पंचवीस झाले.
त्यांच्या टाईम, बाबाच्या टाइम आहे की नाही, पुरं हिरवंगार होत.
हं, हं. हे रेस्ट हाऊस होतं इथे, रेस्ट हाऊस वगैरे होते बघा.
हां, म्हणजे यायला भीती वाटत होती इकडे सांगायचं दिवसात.
हम्म जबरदस्त असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता डॅमकडे आलो. येलदरी डॅम बघू शकता तुम्ही. पूर्णा प्रकल्पाच्या लाभ क्षेत्राच्या सुदर्शित क्षेत्रामध्ये आम्ही एंट्री केली. आता समोर परवानगी घेऊन जावं लागेल. हे क्वार्टर बघू शकता, सर्व सर्व पडित आहेत.
वॉटर मगर लय चांगलं आहे साहेब, पण
क्वार्टर छान आहे. याला दरवाजे खिडकी आपल्याला जर दिल्या काम आपण करून देऊ. लोकांना सांगावं लागेल की आम्ही पहिले फर्निचर करत होतो, त्यामुळं म्हणलं, नाही तर लोक म्हणतील हे बी काम करता का. डॅम सुंदर असा डॅम प्रोजेक्ट बघू शकता आम्ही.
लय मस्त आहे.
आता बघतो, त्यांना विचारतो. इथून आता आम्ही वापस चाललोय, कारण आम्हाला परवानगी भेटली नाही.
हातातून.
कारण काल कोणीतरी इथे नदीमध्ये पडले आणि सापडलेले नाही असे तिथले कर्मचारी म्हणत होते. त्यामुळे आम्ही आता खालून व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. आणि शासनाचा नियम आहे की इथे शूटिंग घेता येत नाही, तर आम्ही त्याचा आदर करू आणि इथे आम्ही शूटिंग घेत नाही समोर धरणाची.
आता खालच्या रोडला गेल्यानंतर पुढचा व्हिडिओ. आता पुढे आमचे मेवणे नाशिककर हे आमचा खर्च करणार आहेत. आता ह्या गावामध्ये आम्ही हॉटेल शोधतोय.
ते राम.
रविवार असल्यामुळे आम्हाला नॉनव्हेज आम्हाला काही फरक पडत नाही, नॉनव्हेज काही मी काही खात नाही, पण ते मेवणे खाणार आहेत. आणि पवार साहेब आहेत आमचे मित्र नांदेडचे. हाय करा पवार साहेब, हाय करा ना.
हाय.
हां. तर मग आणि आमच्या मित्रांनी म्हणजे आमच्या मेवण्याने होंडा सिटी बुक केली आहे एक.
इकडे इकडे
तर त्या निमित्ताने आता होंडा सिटीची पार्टी आम्ही घेत आहे.
जाऊ.
तर हे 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 सर्व झाडं आमच्या आजोबांनी लावले.
तुम्ही गाडी घेतल्या पार्टी देणार का तुम्ही?
ए हे आपल्या बाबाच्या हातावर झालेले झाड आहे हे पूर्ण झाड हे बघू शकता.
हा हो, मतदार.
हां, हे झाडं मला वाटते दुसऱ्या वेळेस असतील. याच्यातले जे मोठमोठे झाडं आहेत ते आमच्या आजोबाच्या हातावर झालेले आहेत. हे इथं मी झेंडावंदनला आलो होतो लहानपणी. इथे बघा, इथे झेंड्याचं हे आहे. इथे आमच्या आजोबाचे फोटो आहेत, तुम्हाला मी दाखवतो नंतर. हे इथे झेंडा चढवायचे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला. मी जेव्हा जेव्हा इथे सुट्ट्यांमध्ये कधी आलो तर इथे झेंडा इथे आहे. आणि हे एम एस सी बीचा हॉल, कमिटी हॉल म्हणतात इथे, सॉरी इथे वाचनालय आहे आणि समोर हॉल आहे, यालाच हॉल म्हणतात.
नाही वाटते,
इकडून का इकडून नाही,
नाही वाटते, इकडून नाही वाटते, नाही
ते तिथून आपण गेलो तिथून घेता येते वाटते.
नाही, हेच आहे वाटते शेनगावचा रस्ता.
हा इथे घ्या, घ्या खाली जाते जाते तिथे विचारू आपण.
जातो, चला या इकडे.
शेनगाव रोड सागर. आणि इथे नाटकं व्हायचे, आमचे चुलते वगैरे नाटकामध्ये भाग घ्यायचे. आम्ही इथे नाटक पण पाहिले. सागर माध्यमिक विद्यालय. आणि हे क्वार्टर आहेत, हे तेव्हापासून क्वार्टर आहेत बघा. या सर्व क्वार्टरला पन्नास ते साठ वर्ष झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, पन्नास साठ वर्षापूर्वीचे क्वार्टर आता मजबूत नाहीत पण राहण्यासारखे आहेत, कारण लोक इथे राहत आहेत म्हणजे शंभर टक्के राहण्यासारखे आहेत. बघू शकता तुम्ही हे. आणि या गावाचे एक वैशिष्ट्य आहे की इथे खाली बघा, आता गाव भूत कॉलनी म्हणून आहे. आता ते भूत कॉलनी आमच्या तिकडे अपोजिट साईडला आहे, ते आता काय दाखवण्यात येणार नाही वाटायला मला. आणि हे पंचशील ध्वज एकदम असा सुंदर असा धीम्या गतीत फडकत आहे, त्याचं सौंदर्य बघू शकता तुम्ही. आता अधिकारी कार्यालय रस्ता आहे का शंभर टक्के?
बरं.
ॲक्च्युअली आम्ही एका लग्नानिमित्त आलो आहे, आमच्या चुलत बहिणीच्या लग्नानिमित्त येलदरी इथे. तर आणि आमचा दुसरा उद्देश इकडे दुसरा उद्देश की आम्ही एक मूवीज करतोय ह्या उन्हाळ्यामध्ये.
लेफ्टला घ्या, लेफ्ट राईटला जा.
तर ते काही लोकेशनसाठी आम्ही म्हणजे लोकेशन हंटिंगला आलो. तर दादा माग नाशिकवरून आलेले आहेत आमचे प्रोड्युसर, आमचे दोन तीन अजून प्रोड्युसर आहेत. तर हे पूर्ण घ्या सर, हे व्ह्यू पूर्ण घ्या. आणि बघा इथे धरण डॅम, हे आमचं येलदरीचं डॅम धरण बेस्ट इन. इथे काहीतरी हादसा झाल्यामुळे मला वाटते लोक आहेत, शोध कार्य चालू आहे, कोणीतरी पाण्यामध्ये डुबलंय म्हणा. आणि इथे फोटोशूट आहे, फोटोशूट घ्या सर. अ थांबा थांबा, साईडला घ्या, साईडला घ्या, थांबा, मग शूटिंग घेतो. ते लेडीज आहे वाटतं. हे बघा, हे आमचे आत्या आहेत, हे आम्हाला अचानक भेटल्या, सगळे आमचे पाहुणे राहिले. माझ्याकडे घे की आमच्या दोघांकडे घे, लक्षात आलं पाहिजे. कुठे गेले बाबा, कुठे?
कुठं
हा ते डॅम बघायला लग्न आहे ना उद्या, किती वाजता आहे?
हो हो आहे यायला का?
आताच आहे
हो, म्हणजे आता कसं कपडे वगैरे पाच वाजता
पाच वाजता.
कुठं गेल त्या फिरायला?
इकडं माझी हे आली दीर ना जाऊ आली.
मग मी फोन केला होता ना, तुम्ही निमगिरीवर होते म्हणले.
हो गेलता त्या जिंतूर. हा हा,
मग मला म्हणलं असं आपल्या गाडीत आलो असतो.
पुरी फॅमिली आली का नाही?
हे रस्ता छोटा असल्यामुळे इथे फार भीतीचं वातावरण आहे, अपघात वगैरे होण्याची शक्यता आहे. बघू शकता, हे दाखवा, शक्यता इथे अपघात झाला असावा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा जवळपास दरवाजे आहेत. आणि उन्हाळा असल्यामुळे पाणी कमी आहे, पावसाळ्यामध्ये पूर्ण हे नदी पूर्ण भरलेली असते, चांगलं या इथपर्यंत पाणी असते, या पुलावरने बी पाणी जात असते. आपण बघू शकता एवढे लोक आलेले आहेत, लोकांच्या घ्या पूर्ण रोज एवढे पर्यटक येतात. बघा हे पर्यटक तुम्हाला आम्ही त्या पुलावरनं खाली उतरलो, बघू शकता डॅमच्या जवळ आलो.
माझं काय शूट
शूट घ्यायची हिंमत नव्हती कारण फार भीती वाटली. बघा पूल आहे छान असा, धरण आम्ही पहिल्यांदा आम्ही वीस वर्षानंतर आलो आहे. पहिल्या वेळेस आहे की एवढ्या खाली आलो धरणाला बघायला. आणि तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल की या इथले बरीच झाडे आमच्या आजोबाने लावली त्यांच्या स्वतःच्या हाताने. ते सर्व्हिसला होते आमचे आजोबा इरिगेशन डिपार्टमेंटला. दोन हजार सहाला रिटायर झाले आणि आठला ते एक्सपायर झाले. त्यांच्या आठवणी आहेत आता पण. आमचे आजोबा खऱ्या अर्थाने वृक्षमित्र होते, त्यामुळे मी बी वृक्षमित्र जॉईन केले नांदेड. आता सदस्य फॉर्म भरणार आहे. बघू शकता येलदरी प्रकल्प डॅम वीज केंद्र. कुठून आला रे भाई? का आहे?
हम मुंबई.
मुंबई. बघा हा मुंबईहून आला. तुम्ही आंघोळ केली पाण्यात? वा, काय नाव आहे तुझं?
फरहान.
आरान. आपका?
अफान.
आफान. मुंबई से येलदरी धरण देखने को आए. चलो.
यूट्यूब चैनल का नाम क्या है?
रवि रणखांब.
रवि रणखांब.
हाँ, यूट्यूब रणखांब.
रवि रणखांब.
हाँ, ये अभी हमारे दो फॉलोअर बढ़ने वाले हैं. हाल ही के हाल ही में आ, मराठी बोलेल बरं. आता थ्री के माझे फॉलोअर झालेले आहेत. आणि हे आता छोटे दोन. कुठून आला भाई? कहाँ से है?
जिंतूर.
जिंतूर. हमारे दोस्त जिंतूर से एंजॉय कर रहे हैं.
हम भी जिंतूर जिंतूर से.
यूट्यूब चैनल पे देखिए, यूट्यूब पे रवि रणखांब.
चैनल का नाम क्या है? रवि रणखांब.
रणखांब.
रवि.
ये हमारे छोटे छोटे फॉलोअर बनने वाले हैं अभी. आम्ही यूट्यूबसाठी लोक म्हणते पहिले हो याच्यासाठी आलो म्हणून शूटिंग.
न्यूज न्यूजसाठी आलो.
नाही नाही, आम्ही ॲक्च्युअल खरंच शूटिंगसाठी लोकेशन पाहतोय आणि हे यूट्यूबला टाकतोय. लय मोठा खड्डा होता. कसं असते, चित्रपट करणं सोपं आहे, त्याचं लोकेशन लोकेशन शोधणं फार कठीण आहे.
ते पण दाखवा ना तुम्ही.
बघू शकता घाम. आता आम्ही
बघा इथे एक सॉन्ग निर्माता करा इथे सॉन्ग काहीतरी,
आणि पूर्ण डॅमवर लाइटिंग टाकून घ्यायची.
नाही तर लास्टची फायटिंग इथेच द्यावं असं मला असं वाटायचं.
हां,
लास्टची जेवढी ते एक शॉट राहते ना, पडल्यासारखं दाखवावं लागेल.
यस. अरे मी लहानपणी आलो होतो वाटतं इथे.
हम्म.
जेवढा दुरून धरणाचा नजारा चांगला वाटत होता, आता जवळून सुद्धा तेवढा सुंदर वाटत आहे. बघा,
रवी साहेब इकडे.
भरपूर असे लोक इथे जमा झालेले आहेत.
पाणी पाणी
वाव, इथे एक छोटा वॉटरफॉल बघू शकता तुम्ही. आता आम्ही तिथे जाणार आहे. सुंदर असा वॉटरफॉल. असं. आणि आमचे सहाय्यक प्रोड्युसर निर्माते <laughs> सांडणार होते, मला त्यांनी सल्ला दिला होता की तुम्ही व्यवस्थित चाला, आणि स्वतःच घसरणार होते. जाम
पाय टाकतो थोडा
व्यवस्थित चालावं लागायला. बघू शकता तुम्ही.
हळू पाय पाय टाक.
आपा बाबा हलायले.
हा
ओके, कुठले दगड हलतात हे नाही कळणार. बापरे, तिथं फारच सुंदर दिसायला. जितका जवळ जाईल तेवढा धरणाचा अप्रतिम रूप दिसत आहे. बघू शकता तुम्ही सर्व दरवाजे. येलदरी धरण I think nineteen sixty one मध्ये हे धरण ची सुरुवात झाली असं मला वाटते. त्याचे डिटेल्स आहेत, पण तिथे आम्हाला शूटिंग घेऊ दिली नाही शासनाचा. अशा गोष्टी. हे आमचे मामा आम्हाला सापडले शेवटी. इथे सर्व्हिसला आहेत ते. आम्ही तिथे विचारलं त्यांना, आज सुट्टीवर आहेत. हे आमचे मामा, आम्ही त्यांना शोधलं शेवटी. जिंतूरमध्ये फोन लावला होता.
किती भारी व्हायला बघ ना, वरी बघ वरी.
हे दीदी, हे हाय कर भैया, कुठे हे दादा.
मावशी राहिली तिथं हे भूल आली म्हणजे होऊन.
सर यायचं का?
काय वॉटरफॉल बघू शकता तुम्ही. त्या मुलाला घे. तो मुलगा बा रिक्स मध्ये गेलाय, किती जम्प मारून गेला ते.
हम्म पाठीमागं हा बघा यांचा वॉटरफॉल.
काल वाटायले एकदम भारी. ए भाई इकडे या आत्याची वर आम्ही.
आमची हे आमची छोटी बहीण, ती ओळखत नाही वाटत आम्हाला, ती ओळखत नाही मला,
हा तू ओळखत नाही, ओळखत नाही म्हणे, ओळखत नाही म्हणे.
तेच म्हणायला ओळखत नाही ती मला. <laughs>
दीदी गाडीचे काढ.
बस बस, ओके ओके ओके.
ओके.